नमस्कार मित्रांनो, मी आकाश पवार स्वागत करतो आपलं the sky Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी म्हणजे कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि आपला मराठी राजभाषा दिन. कवी कुसुमाग्रजांची ना एक छानशी कविता आहे, कणा. ती कविता मी तुम्हाला ऐकवतो. ते असं म्हणतात त्या कवितेमध्ये, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे आणि चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. कविता कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.